लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता लवकरच महिलांच्या खात्यावर जमा होईल. मात्र आता एकवीसशे नाही तर पंधराशे रुपये महिलांच्या खात्यावर जमा होणार आहेत, असे आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले आहे. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. इतकेच नाही तर लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये न बसणाऱ्या महिलांना याचा लाभ मिळणार नाही असेही त्यांनी सांगितले असताना आता आदिती तटकरे यांचे वक्तव्य चर्चेचा विषय ठरत आहे. यामध्ये लाडक्या बहिणींमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले. लाडक्या बहीण योजनेचा फायदा दोन लाख तीस हजाराहून अधिक महिलांनी घेतला आहे. जेव्हा आम्ही शेवटच्या दिवशी अर्ज पाहिला तेव्हा दोन लाखाहून अधिक अर्ज जमा झाले होते. तेवढ्या महिलांना लाभ मिळणार होता. सहावा हप्ता लवकरच महिलांच्या खात्यावर जमा होईल. मात्र आता एकवीसशे नाही तर पंधराशे रुपये महिलांच्या खात्यावर जमा केले जाणार आहेत असे आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले. एकवीसशे रुपये देणार असल्याची घोषणा झाली असली तरी अजून महिलांना त्यासाठी किमान एक वर्षाची प्रतीक्षा करावी लागणार आहे. पुढच्या बजेटमध्ये एकवीसशे रुपये महिलांसाठी देण्याबाबत प्रस्ताव मंजूर केला जाईल, त्यानंतरच महिलांना त्याचा लाभ मिळणार आहे. त्याआधी महिलांना पंधराशे रुपये खात्यावर जमा केले जाणार आहेत. ज्यांचे आधीचे हप्ते राहिले आहेत त्यांच्याही खात्यावर लवकरच रक्कम जमा केली जाईल. विरोधकांनी सुरुवातीपासून या योजनेवर टीका केली, स्वतः टीका केली आणि त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये महिलांना तीन हजार रुपये देणार अशी खोटी घोषणा केली. त्यामुळे लाडक्या बहिणींनी विरोधकांना योग्य उत्तर दिले आहे असे म्हणत आदिती तटकरे यांनी विरोधकांवर टोला लगावला आहे. शिवाय लाडक्या बहिणींच्या अर्जाची पुन्हा उलट तपासणी होणार नाही, जोपर्यंत तक्रार येत नाही तोपर्यंत ती करणार नाही असेही आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले आहे. एकीकडे फडणवीस नियम कठोर करणार आणि अर्ज पुन्हा तपासणार असे म्हणत असताना आदिती तटकरे यांनी आता केलेले विधान चर्चेचा विषय बनत आहे. दोन मंत्री वेगवेगळे बोलत असल्यामुळे बहिणींमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले. मंत्रिमंडळाच्या बैठकीत लाडक्या बहिणीवर नेमका काय निर्णय होईल ते आता पाहावे लागणार आहे. त्यासाठी अनेक गोष्टी डिपेंड असणार आहेत असेही जाणकारांचे म्हणणे आहे. Sambhajinagar Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.